नमस्कार, नारायणी रेसिपीज कोल्हापूरमध्ये मी आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला डाळीची आमटी कशी बनवायची कोल्हापूर पद्धतीने ते तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ मी इथं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यासाठी लागणार आहे आपल्याला, ॲक्च्युली इथे लागतात 2 टोमॅटो, पण आमच्या घरी थोडंसं आंबट जास्त आवडतं म्हणून मी 3 टोमॅटो इथं यूज केलेले आहेत मीडियम साईजचे. एक शेवग्याची शेंग घेतलेली आहे. शेवग्याच्या शेंगीवरती जे हिरवं कवर असतं ते थोडंसं मी काढून घेतलेलं आहे, कारण मग त्याची टेस्ट चांगली डाळीमध्ये उतरते. हे तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीनं मी हे काढून घेतलेलं आहे. एक शेंग मी एक वाटी आमटीसाठी वापरलेली आहे. तुम्हाला जर शेंग जास्त आवडत असेल तर तुम्ही 2 शेंग पण यूज करू शकता. इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सगळं मी ह्या डाळीमध्ये घालून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता मी आता शेवग्याची शेंग घातलेली आहे. त्यानंतर मी आता हा टोमॅटो घालून घेते आणि त्यानंतर ही मी कोथिंबीर घालून घेते. आता मी ही डाळ, ते टोमॅटो, शेवग्याची शेंग आणि कोथिंबीर एका पातेल्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी 1 ते 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा हळद ॲड करते. मी तुम्हाला सांगितले मागच्या व्हिडिओमध्ये की तुम्ही प्रत्येक स्वयंपाक बनवताना प्रत्येक पदार्थामध्ये हळद यूज करा, कारण हळद शरीराला खूप चांगली असते, आयुर्वेदिक असते. आता मी हे पातेलं गॅसवर ठेवून घेते. स्वयंपाक बनवताना गॅसची फ्लेम थोडी कमी ठेवा. आता ह्याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी घालून घेते. आता ह्याच्यामध्ये मी 1 ते 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता जवळजवळ आपली ही डाळ, मी ही डाळ गॅसवर शिजवत आहे. कुकरला शिजवली की वेगळी टेस्ट येते आणि जर तुम्ही वरून अशी पातेलीमध्ये जर डाळ शिजवलात तर ह्याची टेस्ट त्याच्याही पेक्षा जास्त खूप चांगली येते, खूप छान लागते आमटी. म्हणून मी हे पातेल्यात वरती शिजवत आहे गॅसवर. तर हे मी जवळजवळ एक 15 ते 20 मिनिटं डाळ शिजवून घेणार आहे. तुम्ही आता पाहू शकता आपली डाळ चांगली शिजून तयार झालेली आहे. हे पहा, आपली डाळ चांगली शिजलेली आहे. आता आपण याच्यासाठी फोडणी बनवूयात. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. 1 चमचा तेल मी कढईमध्ये घालते. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे. डाळीच्या आमटीला तुम्ही 1 चमचा जिरे वापरू शकता, पण इतर भाज्यांना वगैरे जर जिरे जास्त वापरले तर थोडासा भाज्यांना कडवटपणा येतो. जिरे आणि मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला लसूण घालून घ्यायचं आहे. आपण पाहू शकता आपली जिरे मोहरी आता तडतडायला चालू झालेली आहे. आता जिरे मोहरी आपली चांगली तडतडलेली आहे. आपण याच्यामध्ये लसूण घालून घेऊया.
लसूण चांगला भाजत आला की त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालून घ्यायचा. ह्याच्यामध्ये मी आता कढीपत्ता घालून घेतला. कढीपत्ता घालून झालं की याच्यामध्ये मी कोल्हापुरी लाल तिखट जे 3 चमचे घेतलं होतं ते आता त्याच्यामध्ये घालून घेते. त्यानंतर मी इथं ओलं खोबरं घेतलं होतं 3 चमचे, ते देखील ॲड करून घेते. आता मी मीठ घेतलं होतं 1.5 चमचे, ते घातलेलं आहे. आता तुम्ही हे चांगलं हलवून घ्यायचं आणि ह्याच्यातील डाळ तुम्ही ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. अशा पद्धतीनं आपली फोडणी रेडी झालेली आहे. आता ती कढईतील फोडणी आपण ह्याच्यामध्ये घालून घेतली. आता आपल्या आमटीला चांगली उकळी येईपर्यंत गॅस चालू ठेवायचा. हे पहा, आता आपली आमटी चांगली उकळलेली आहे. आता ह्याच्यावरती मी थोडीशी कोथिंबीर घालून घेते. ही आमटी आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. माझी आमटी खाऊन पहा. ही आमटी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. माझी जर डाळीच्या आमटीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या नारायणी रेसिपीज कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.